हां, नमस्कार. मी काय नाव, गणेश राजाराम घराळ कदम यांच्या मला वाटते बोरवरती आलो आहे आता. त्यांचं 50 फूट काही तर केसिंग आहे आणि त्या 50 फुटाच्या केसिंगमध्ये आपण त्यांना होलं मारणार आहे आता आडवी. आणि आपलं जे आहे ते SS Lohar bore casing machine, Pimpalgaon Khurd. तर त्याचा एक डेमो एक वरती आपण दाखवतो आहे होल मारून, ते बघा.
बोला.
हां, नमस्कार. आत्ता बऱ्यापैकी बघा 30-35 फुटावर आता आपलं मशीन आल्यानंतर जे पाणी चालू झालं आहे ते आता त्याचा आवाज ऐका तुम्ही, फुल्ल आवाज चालू आता झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं आता आपण जे जे काम केलं आणि ओलं मारलेल्याचा चांगला उपयोग झालेला आहे. ते हुन्नूर गावात कदम म्हणून यांच्या बोरचं आहे, SS Lohar Pimpalgaon Khurd bore casing machine. चालेल, धन्यवाद.